ते बंद.
एकच कस काय आणलं होतं आजीनं?
एकच आणलं होतं, तुला नाही आणलं होतं ते.
मग मला पाहिजे.
अगं तू का तू भेट पी मग.
पैसे.
पैसे. दूध केले ना.
मला कट्टी आहे तुझ्याशी, बोलायचं नाही.
बोल ना.
नाही बोलायचं.
ए, बोल.
माझी पिल्ली नाही ना. नाही जा.
हाय.
नाही आहे.
हाय.
हा, आजी म्हणले मला.
हा म्हण आजी.
नाही जा, जा.
मी तुझं नाव सांग.
हा, सांग वय.
आजी, दुकानात नाही म्हणला तो. बघ.
कट्टी आहे तुझ्याशी.
काय?
कट्टी आहे तुझ्याशी.
आजी कत्ती म्हणतो तो कत्ती.
नाही बोलायचं आहे ना मला तुझ्याशी.
हे बघ, तुला सांगणार नाही बोलायचं म्हणा.
मी गावाला जाणार आहे माझ्या.
मग गावाला जाणार म्हणतो तो. चल चल.
नाही, मला नाही बोलायचं.
चल ना, मी आजी बस.
मग अजिबात नाही बोलायचं तुझ्याशी.
चल ना, चल ना.
नाही बोलायचं मला अजिबात तर.
चल ना, चल ना.
नाही बोलायचं.
चल.
जा, माझी पिल्ली नाही तू वय.
दम गाडी चावी.
वय, माझी पिल्ली नाही ना तू.
चावी.
तुझं नाव सांग पूर्ण.
आनंद.
अजून?
अना स्वामीचं ना.
ते पप्पाचं नाव काय आहे?
अगं स्वामी आहे ते स्वामी नाकालाच गावलाय.
तुझं नाव काय आहे?
आनंद.
अनुष. आणि पप्पाचं?
विकास घोरपडे.
काय नाव आहे?
विकास घोरपडे.
तुझं नाव आणि पप्पाचं नाव आणि घोलपले सांग.
पप्पाचं नाव घोरपडे, माझं नाव आनंद.
अन्वी. आणि आजीचं नाव?
आजी.
आजीचं नाव काय आहे?
आजी नाव पप्पा म्हणते ना, आजीच्या बाबाला म्हणते, आजीच्या पप्पाला म्हणते पप्पा.
म्हातारा म्हणते. आणि बाबाचं नाव काय आहे?
म्हातारा म्हणते.
आणि ती मम्मीचं नाव काय आहे?
ना,
आणि आत्याचं नाव काय आहे?
आत्याचं आजी.
माझं नाव काय आहे?
सचिन काका.
माझं नाव कोणाचा काका आहे?
मा तू.
हा?
चला.
कोणाचा काका आहे सांग.
चला.
कोणाचा काका आहे?
कुठे?
नाही ना कोणाचा, जा मग.
चला.
तू म्हणले ना माझा काका नाही, जा.
नाही.
तू आंघोळ केली का?
केली.
माझे कपडे घालता का? चांगले कपडे घाल वय.
चांगले घालले ते ना.
लोक नावं ठेवतील.
घालले मी. हे बघ.
नाही. फुल कपडे घाल जाय.
ठीक आहे. चल.
जा, मला नाही यायचं, जा. ए, दात तुटन ते फेकते, शी येते. मग नाही नेणार मग तुला, जा. नाही नाही.
मला गुच्छ तिथे.
मी नाही नेणार मग तुला. ते फेकत नाही तोपर्यंत नाही नेणार तुला.
चल मामा. सचिन काका, चल. सचिन काका म्हणतो. मग सचिन काका तुझं नाव आहे ना? चल चल ना दुकानात, दुकानात चल.
दुकानात काय करायचं जाऊन?
चल ना.
काय करायचंय दुकानात जाऊन?
ना झाबण आलेला नाही.
हा?
झाबण ना मामा नाही.
हा.
झाबण ना आंघोळ नाही.
अजून?
नाही.
अजून नाही?
पाणी पण नाही.
अजून?
मी आंघोळ केली पण.
मग मला साबण का नाही ठेवला?
झाबण ना नाही, झाबण नाही भाई, पण पाणी लावेल नाही. असं केलं का मग असं केलं, असं असं घाललं असं. मग गरम आहे.
गरम आहे ना बाई गाडी.
हे बघ, ही पण गरम नाही. ही पण गरम आहे.
पळशील.